शेतकऱ्यांच्या कर्ज वाटपाचं जे धोरण आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यातच खूप सारे लॅकुना आहेत. बँका वेगळे वेगळे नियम आणतात. आता तो सिबिल एक एक नवीन धोरण आणलं अध्यक्ष महाराज की कुठल्याही बँकेत तुमचं थकीत असेल तर तुम्हाला कर्ज दिलं जात नाही आणि मग पर्यायानं शेतकऱ्यांना या सावकाराकडे जावं लागतंय आणि तिथून या अवैध सावकारांची त्या ठिकाणी निर्मिती होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आपण आता आकडे मोठे सांगणार आहे, मला माहिती आहे की आम्ही यावर्षी इतकं कर्ज वाटलं वगैरे ते, कारण आता ते आपलं लिमिट वाढत चाललेलं आहे, त्याच्यात आकडे वाढतील. पण राज्यामध्ये एकूण शेतकरी किती किती शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि आपण प्रत्येक शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं काय, तर या प्रश्नामध्ये आपण शंभर टक्के शेतकऱ्यांना आपण कर्ज वाटप केलेलं नाही. त्याला सिबिलच्या नावानं त्याला बाजूला काढलं. मधल्या काळात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठलीही बँक हे सिबिल वगैरे लाव लावणार नाही, त्याला सरसकट शेतकऱ्यांना कर्ज वाटावं लागेल, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं. पण अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये बँका आपल्या पद्धतीनं अडून राहतात. नाबार्डकडून आलेलं कर्ज शेतकऱ्यांना प्रॉपर दिलं जात नाही आणि त्याच्यामुळेच या पद्धतीचा हा घात होतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा चंद्रपूर ते पालघर असा हा प्रश्न आहे. त्यामुळे मी राज्यव्यापी ह्या शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नावर कर्ज वाटपाचं धोरण आपलं जे आहे आणि बँका आपल्या पद्धतीनं सिबिल वगैरे लावून ज्या पद्धतीनं शेतकऱ्याचं कर्ज थांबवतात आणि त्यामुळे हा प्रकार घडतो. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा की आपण जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं त्याप्रमाणे या वर्षाला सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज वाटप झालं होतं का, आलेले अर्ज आणि त्याचं कर्ज वाटप झालं होतं का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण याचं उत्तर दिलं तर मग आपल्याला खरं याच्यातली स्पष्टता बाहेर.
अध्यक्ष महोदय, हे जे आत्ता प्रकरण आपल्या सावकारीच आलेलं आहे त्या प्रकरणामध्ये हे शेतकरी नाहीत, हे जे त्यांना सावकारकीच्या माध्यमातून जे कर्ज वितरण झालं आहे ते प्रायव्हेट लोक आहेत, शेतकरी नाही त्याच्यामध्ये. नाना भाऊ हां, तर जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर समिती वारंवार बैठका घेऊन आपण कारवाई करतो. डी डी आर यांच्या कार्यालयात अवैध सावकारी बाबत एक स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे. तशा प्रकारचं आपण एक शासनाच्या माध्यमातून एक परिपत्रक काढलं आहे की लायसनधारक सावकार राज्यामध्ये किती आहेत आणि ज्यांना सावकारकीचं लायसन दिलं आहे त्यांनी त्याच्या घराच्या समोर किंवा त्याच्या ऑफिसच्या समोर एक बोर्ड लावायचा आणि तिथे व्याजाचे दर तिथे लावलेले आहेत आणि ते व्याजाचे दर हे बारा महिन्यासाठी असलेले आहेत. तर डी डी आर यांच्या कार्यालयात अशा स्थापना केलेल्या आहेत. एकूण दहा हजारापेक्षा जास्त तक्रारी प्राप्त झाल्या होत्या अशा प्रकारच्या, त्याच्यापैकी आठ हजार एकशे तक्रारीमध्ये तथ्य नसल्याचे आढळून आले.
आणि याच्यापैकी सातशे एकसष्ट हेक्टर जमीन सावकारांनी हडपण्याचा प्रयत्न केला होता, पण आपल्या सहकार खात्याच्या माध्यमातून सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन आपण शेतकऱ्याला परत केलेली आहे. अशा प्रकारचं काम आपण नानाभाऊ केलेलं आहे.
ठीक आहे, शेवटचे दोन प्रश्न सरी समीर कुणावारजी आणि त्यानंतर अमित देशमुखजी.
अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये असे सावकार तयार झालेले आहे की ज्या वेळेला शेतकरी अडचणीमध्ये असतो तेव्हा त्याला पैसे द्यायचे, त्याच्याकडून कोरे चेक घ्यायचे, त्याला सांगायचं की इसारपत्र करण्यासाठी तू चल, आणि इसारपत्राच्या नावाखाली सेलडीड करून घ्यायची. असे प्रकार अनेक उघडकीस आलेले आहे. आणि नंतर जो तक्रारी करतात त्याला ते आपण जमीन तहसीलदाराच्या मार्फत वापस करतो. पण माझे दोन प्रश्न आहे की याला आळा घालण्यासाठी काही ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. यासाठी सुमोटो तहसीलदारांना सर्वांना आपण आदेशित केलं पाहिजे की अशा तक्रारी जर तालुका लेवलला जर कुठे आल्या याचे ताबडतोब याच्यावर गंभीर कारवाई करून त्याच्यावर त्याला फो म्हणजे गुन्हेसुद्धा दाखल झाले पाहिजे. आणि असे आता जे अजूनही काही प्रलंबित आहे तहसीलदाराकडे असे खटले की ज्याच्यामध्ये अजूनही जमिनीचे ते चालू आहे, तारखा चालू आहे, हे सिद्ध झालेलं आहे की त्यांनी विक्री करून घेतलेली दिले, पंधरा लाख रुपये दिले, जे काही उदाहरण सांगतो ते पैसे कुठे चेकने दिलेले राहत नाही, ते पैसे राहतात नगदी दिलेले. त्याच्यामध्ये आपल्याला सब रजिस्ट्रारला सुद्धा सूचना द्यावं लागेल की या संदर्भामध्ये नगदी पैसे देऊन विक्री कशी काय होते शेताची, यामुळे हे तपासलं पाहिजे, हे प्रकार थांबले पाहिजे. याच्यामुळे अनेक आत्महत्या झालेल्या आहे. आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये अनेक प्रकार आहे. यासाठी ठोस उपाययोजना आपण करून शेतकऱ्यांना, मायबाप शेतकऱ्याला आपण वाचवणार काय?
तशा प्रकारची समिती स्थापन केलेली आहे आणि आपण म्हणल्याप्रमाणे ज्या ज्या ज्यांच्यावर असे अशा प्रकारचे काही अडचण तक्रारी झाल्यात त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करायची कारवाई करू.